छानसं बोल काहीतरी माझ्याबद्दल, माझी तारीफ कर. पचास रुपये काटूंगी तेरे ओव्हर ऍक्टिंग. नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते ऐश्वर्या पेवाल व्लॉग्समध्ये. मंडळी, आज मी आणि ओमकार निघालो आहे पुण्याला जायला. आम्ही पनवेलहून निघालो आहे. I think दोन तास लागतील आपल्याला पोहोचायला. आणि पहिला गणेशोत्सव आहे आमचा लग्नानंतरचा. आणि मेन थिंग is, मी सांगते, सांगण्याऐवजी माझ्या नवऱ्याने सांगू देत. हाय,
यंदा मेन असं आहे की पारंपरिक नुसार लग्नानंतर आमच्या घरात पहिल्यांदा ganpati बसणार आहे.
ये excited,
So excited and good to go.
good to go. So पहिला गणेशोत्सव आहे म्हटल्यानंतर सुपर एक्सायटेड आहोत दोघंही. आणि खूप तयारी केली, खूप शॉपिंग केली आहे. <laughs> दादर आठवत आहे, दादरला जाऊन आम्ही एवढी शॉपिंग केली आहे ganpati bappaसाठी, म्हणजे बाप रे. पण मजा आली आहे. आता वी आर एक्सायटेड, बघूयात कसा जातोय आपला पहिला गणेशोत्सव. भेट देतो ज्याचं नाव आहे गजानन स्टॉल, जे अगदीच तुम्हाला नक्षत्र मॉलच्या शेजारी साडेतीनशे रुपये स्टार्टिंग रेंजपासून. एडिटिंग पण मीच करते मोस्टली. सो आम्ही बेसिकली ganpati bappaची जी मूर्ती आहे ती पण लाल मातीपासून तयार करण्यात आलेली आहे. ती बुक केली आहे गणेशोत्सवासाठी, because आम्हाला पर्यावरण पूरक असं गणेशोत्सव साजरा करायचं होतं म्हणून. आणि डेकोरेशन आयटम्स पण आम्ही असे घेतलेत की ते आम्ही वर्षानुवर्ष वापरू शकतो, म्हणजे पुन्हा पुन्हा नवीन डेकोरेशनची पण गरज नाही. आणि काहीतरी वेगळंच पद्धतीने आपण दरवर्षी डेकोरेशनचे पॅटर्न्स बदलू शकतो, अशा हिशोबाने आम्ही सगळे प्रोडक्ट्स घेतलेत. काय वाटतं ओम, झोपतोयस तू?
हो,
तू झोपू नको, तू जागा हो.
ऍक्च्युली पहिले पहिले ज्या जेव्हा आम्ही श्रीवर्धनला बसवायचो तेव्हा असं खूप मोठा एक लोखंडी टेबल असायचा ठरवलेला, हाईट हाईट पण त्याची बऱ्यापैकी मोठी असायची आणि त्याच्या तीन साईडला म्हणजे समोरची स्पेस आपली जी ओपन असते जिथून आपल्याला ganpatiचं मुखदर्शन भेटतं आणि जे साईडला आणि त्याचा बॅक स्पेस, जसं आजकाल बॅकड्रॉप वगैरे आले तसं पहिले बॅकड्रॉप नसायचे, पहिले पडदे लावायचे, म्हणजे चौकोन तयार केलेले असायचे आणि त्याला पडदा ठोकून आपण ते उभे करायचो. तसं आपला तो बॅकड्रॉप असायचा पहिले आणि तेच चालत गे-, गेले एक दहा वीस पंचवीस वर्ष तसंच आपलं चालत आलेलं. पण ह्या वर्षी आता पहिल्यांदा लग्नानंतर करतोय तर आधुनिक प्रकारे आपण डेकोरेशन करतोय, इको फ्रेंडली टाईपमध्ये, की जेणेकरून आपल्याला त्या वस्तू पर रियूज करता येईल किंवा जरी आपल्याला बाप्पासाठी नाही यूज करता आले तरी आपण ते घरासाठी डेकोरेशन टाईपसाठी म्हणजे डेकोरेशन Home डेकोरसाठी आपण यूज करू शकतो.
रियूज करता येईल. Home decor.
तो अशा काही वस्तू आपण म्युच्युअली घेतलेल्या आहेत.
येस.
सो आता घरी जाऊन तेच तयारी करायची आहे आपल्याला.
दोन तासांच्या प्रवासानंतर आम्ही फायनली पोहोचलो घरी. घरी गेल्यानंतर आम्ही पटापट फ्रेश झालो आणि मग त्याच्यानंतर आम्ही मार्केटला जाऊन आलो. नवीन मार्केट असल्याकारणाने मला बऱ्याचशा गोष्टी तिथल्या माहीत नव्हत्या, म्हणून आम्ही हळूहळू पण निवांतपणे तिथे वेगवेगळ्या प्रकारे कशी शॉपिंग करता येईल त्याचा मार्ग आम्ही शोधून काढला आणि कोणकोणत्या वस्तू कुठे मिळतात त्याचे दुकानं मला समजून घेण्यासाठी थोडा वेळ गेला, बट ठीक आहे, that is fine. आणि गंमत म्हणजे माझ्याकडे पिवळ्या रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी नसल्याकारणाने सासूबाईंची साडी मी नेसलेली आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट करायला आम्ही सुरुवात केली. गणेशोत्सवाच्या एक दिवसाआधी आम्ही डेकोरेशनला सुरुवात केली आणि दादरहून ज्या ज्या वस्तू आम्ही घेतल्या होत्या त्या सगळ्या बाहेर काढण्यात आल्या आणि मग सुंदर असं डेकोरेशन या दोघांनी केलं. काल आमचं डेकोरेशन कंप्लीट झालं, प्रचंड दमलेलो होतो म्हणून मी ब्लॉग नाही करू शकले, पण आज आम्ही चाललोय कुठे? बाप्पाला आणायला.
चलो ganpati bappa
मोरया. जशी एक्साइटमेंट माझी माहेरी असायची, दहा दिवसांचा बाप्पा आपल्याकडे येणार त्याची, तशीच सेम लेवलची एक्साइटमेंट यंदाही होती. दीड दिवसांचाच बाप्पा आम्ही आमच्या घरी बसवला आणि खूप मजा आली खरं तर या दीड दिवसांमध्ये.
अक्षतां समर्पयामि. नमस्कारो मे.
विराजमान झालेत आपले बाप्पा आणि त्यांना आपल्याला सुंदर मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणून घरात जितकेही व्यक्ती आहेत प्रत्येकाचा हात मोदकांना लागला पाहिजे. त्यामुळे आम्ही सगळे मोदक करायला बसलो आणि रात्री आमचे नातेवाईक आमच्या इथे जेवायला आले.
या मोदक खायला.
ganpati bappa मोरया,
मंगल मूर्ती.
मोरया. अशा पद्धतीने दीड दिवसांच्या बाप्पाचं आम्ही घरच्या घरी अगदी पर्यावरणपूरक पद्धतीने विसर्जन केलं. अशाच अमेझिंग व्लॉग्ससाठी Aishwarya Pewal Vlogs या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा बोला, ganpati bappa मोरया.